जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील कोरीट रोडवर असणाऱ्या एका उचभ्रू वस्तीमध्ये एका इसमाने दोन अल्पवयीन मुलींची छेड काढत त्यांचे हात ओढून त्यांना सोबत नेण्याचा प्रयत्न केला आहे. परिसरातील मंदिराच्या ठिकाणी एका मुलगी आपल्या मैत्रिणीसह खेळत असताना तिच्यासोबत असा प्रकार झाल्यानंतर तिने आरडाओरड करताच मंदिरातील तिची आजी बाहेर धावून आल्याने आरोपींनी घटनास्थळावरून पळ काढला. याच ठिकाणी परिसरातील अन्य रहिवासी काळी वेळीत येऊन त्यांनी त्याच्या मुलीसमवेत असाच प्रकार झाल्याचे सांगितल्याने दोन्ही घटनेतील एकच आरोपी असल्याचा संशय आल्याने या आरोपीचा शोध घेऊन परिसरातील नागरिकांनी त्याला पोलिसांच्या ताब्यात दिले. घटनेप्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील आरोपी रविंद्र बुधा जाधव याला देखील पोलिसांनी अटक केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
काल संध्याकाळी उशीर एक घटना रिपोर्ट झाली होती, ज्यामध्ये एक इसमांनी एक मुलीबरोबर छेडछाड करण्याचा प्रयत्न केला आणि मुलींनी विरोध केला तर ते पळून गेले तिथून आणि जाताना परत एक दुसरी मुलींबरोबर त्यांनी तशाच पद्धतीच्या कृती करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये जे लोकल्स होते तिथले आणि ते मुलीचे फॅमिली मेंबर्स होते, त्यांनी त्या माणसाच्या त्या परिसरात शोध घेतला आणि ते मिळून आल्यानंतर त्यांना पोलिसांना रिपोर्ट करून त्यांना पोलिसांच्या ताब्यात सोपवले. यामध्ये दोन मुली असल्यामुळे या घटनेला एक न पकडता दोन वेगवेगळी FIR register करण्यात आलेली आहे. आरोपी पोलिसांच्या ताब्यात कालपासूनच आहे आणि त्यांना अटक करून पुढची कायदेशीर कारवाई सुरू आहे.